नमस्कार माझ्या पशुपालक मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे गाभण काळामध्ये गायांची घ्यावायची काळजी. तर मित्रांनो, आपण जर गाभण काळामध्ये गायांची काळजी जर नाही घेतली तर खूप अडचणी येतात मित्रांनो. जार अडकणे, गायींचं दूध कमी होतं, पुढच्या वेळेस गाभण राहायला पण तकलीफ देते. तर मी माझ्या गोठ्यावर काय प्रयोग करतो तर मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया गायींच्या खाद्याविषयी. तर गाभण काळात मी कोणची पेंड चारतो? तर माझ्याकडं सरकी पेंड ही कायमस्वरूपी असते गाभण गाईला पण आणि दुधत्या गाईला पण. तर 25% सरकी पेंड असते, 25% मका भरडा आणि 50% कांडी पेंड. तर आपण गाभण गाईला गाभण काळातील गर्भिणी जी पेंड असते ती गाभण काळामध्ये आपण गाईला चारतो. कुठल्याही कंपनीत चारू शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल होईल ती. तर आपण हिंदुस्थान फीडची चारतो, तर आमच्याकडे ते भेटून जातं. तुम्ही कुठल्या पण कंपनीचे चारू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतं ती. तर आपण 9व्या महिन्यामध्ये ही अशी एक बाटली पाजतो गाईला. तर Vitum- H नावाचं हे औषध आहे. त्याच्यामध्ये vitamin H, biotin, selenium, vitamin A, vitamin A D3 असे घटक आहे. तर आपण हे 9व्या महिन्यामध्ये चालू करतो तिला गाईला. आणि दिवसा सकाळी एक टाईम 20 ml हे औषध आणि संध्याकाळी खाद्यामध्ये, सकाळी खाद्यामध्ये 20 ml हे औषध आणि संध्याकाळी हे मेटाबोलाइटची एक पुडी. तर असं आपण सकाळी Vitum- H आणि संध्याकाळी मेटाबोलाइट असे चारतो आपण एक महिनाभर दिला. खूप बेस्ट असा रिझल्ट भेटलेला आहे मित्रांनो. जार अटकत नाही, जार पण व्यवस्थित पडतो आणि गायची चकाकी आणि गायची कास खूप डेव्हलप होते मित्रांनो या औषधामुळे. तर माझा एक 2-3 वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो, मी एक हेच औषध देतो कायम.
तर अजूनपर्यंत आपल्या गोठ्यावर कधी जार अडकलेला नाही. आणि मित्रांनो, अजून एक काळजी घ्यायची तर ती म्हणजे गाय व्यायल्यानंतर काय करायचं आपण. गाय व्यायल्या व्यायल्या 200 ml ते जार पडायचं औषध असतं, एक्झापार असेल कोणतं पण वापरू शकता आपण. तर ते 200 ml पाजायचं आणि जार पडल्यानंतर आपण रोजचं रुटीन असं ठेवायचं की 100 ml पाजायचं औषध मित्रांनो 10 दिवस. जार पडायचं औषध 100-100 ml रोज टाकायचं खाद्यामध्ये, 10 दिवस टाकायचं ते. आणि 10 दिवस झाल्यानंतर आपण औषध सोडून घ्यायचं मित्रांनो. विरवॅक कंपनीचं लिक्झन जे औषध आहे ते आपण, त्याचा रिझल्ट खूप मस्त आहे मित्रांनो. ते सोडायचं आणि मग काहीच करायची गरज नाही. गाय 3 महिन्यानंतर काही 2 महिन्यानंतर माजर येतात तर काही 3 महिन्यानंतर माजर येतात. तर मग आपण एक माज जाऊन द्यायचा, एक पहिला माज आला की परत लिक्झन आयु सोडायचं आणि दुसऱ्या माजाला गाय भरून घ्यायची. 100% गाय राहणार मित्रांनो. तर मी माझ्या गोट्यावरती असं नियोजन करतो. कसं वाटलं मित्रांनो नियोजन सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो.